नमस्कार मित्रांनो, मी आर आय चांदे आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, निपुण महाराष्ट्र अंतर्गत जे शासन पत्र परिपत्रक निघालं होतं पाच मार्चला, त्यानुसार आपण स्तर निश्चिती केली. विषय भाषा अंतर्गत आपण कौशल्य वाचन आणि कौशल्य लेखन या अंतर्गत स्तर निश्चित केली. कौशल्य वाचनमध्ये आपण एक ते पंधरा मुद्दे आणि कौशल्य लेखनमध्ये एक ते अठरा मुद्दे हे मुद्दे घेतले आणि आपण स्तर निश्चिती केली. त्यानंतर आपण गणितमध्ये संख्याज्ञान यामध्ये एक ते वीस मुद्दे घेतले, स्तर घेतले आणि संख्यावरील क्रिया यामध्ये एक ते एकोणतीस मुद्दे घेतले. त्यानुसार आपण काय केली, स्तर निश्चित केली. स्तर निश्चित केल्यानंतर आपल्याला पर्यवेक्षक यंत्रणा शाळेवर आपल्याला भेटी देत आहेत आणि नेहमीच प्रश्न विचारते, कृती आराखडा तयार केला का, कृती आराखडा तयार केला का. प्रश्न पडला की आता कृती आराखडा म्हणजे काय, कसा कृती आराखडा तयार करायचा आणि कृती आराखड्याअंतर्गत कोणकोणते मुद्दे घ्यायचे, ह्या प्रश्न आपल्यासमोर खूप पडला आहे. आणि मित्रांनो, या सर्व प्रश्नाचं उत्तर आपल्याला या व्हिडिओद्वारे मिळणार आहे. तर स्किप न करता हा व्हिडिओ पहा आणि कृती आराखड्याअंतर्गत आपल्याला काय करायचं आहे, कसं करायचं आहे, वर्गामधील विद्यार्थी जास्त असेल, एकपेक्षा जास्त वर्ग असेल तर कशाप्रकारे विद्यार्थी समाविष्ट करायचे, स्तर निश्चिती चे कोणते मुद्दे आहेत की कोणत्या मुद्द्याअंतर्गत स्तर निश्चिती करायची, या कृती आराखड्यामध्ये घ्यायचं, हे सर्व प्रश्नांची इथे उकल आपण जाणून घेणार आहे. आता बघा, कृती आराखडा म्हणजे काय. बघा, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की कृती आराखडा म्हणजे काय. बघा, आता कृती आराखडा म्हणजे विशिष्ट उद्देश साध्य करण्यासाठी योजनाबद्ध केलेल्या चरणांचा किंवा करण्याचा संच म्हणजे कृती आराखडा. आता या कृती आराखड्यामध्ये तुम्हाला कशी मदत होणार आहे, एखादं ध्येय तुम्हाला साध्य करायचे आहे, एखादं ध्येय साध्य करायचं आहे तर ध्येय साध्य करण्याकरता या कृती आराखड्याचा आपल्याला खूप उपयोग होणार आहे. आणि आपलं आता आपल्याला कोणतं ध्येय साध्य करायचं, सर्व विद्यार्थ्यांना तीस जूनपर्यंत जे जो शासन परिपत्रक आहे त्यामध्ये जे स्तर ठरवून दिलेले आहे या स्तरमध्ये आपल्याला काय करायचं आहे, निपुण करायचं आहे. आता यासाठी मी काही नमुना कृती आराखडा तयार केला आहे. या नमुना कृती आराखड्याद्वारे आपल्याला निश्चितच कशा प्रकारे कृती आराखडा तयार करायचा हे लक्षात येईल. आता आपण कृती आराखडा प्रत्यक्ष पाहूया. बघा, आता इथे मी जो कृती आराखडा मी तयार केला आहे तो कृती आराखडा तुम्हाला दाखवतो आणि त्यानुसार आता बघा, हा कृती आराखडा मी तयार केलेला आहे. बघा इथे आता यामध्ये कोणते मुद्दे समाविष्ट आहे हे प्रथम बघूया. आता बघा, झूम करतो. अनुक्रमांक घेतला आहे, वर्ग घेतला, विद्यार्थ्यांचे नाव, प्राप्त करायचा क्षमतानिहाय स्तर घेतला आहे, त्यानंतर अध्ययन अनुभव कृती किंवा कृतीची मालिका यामध्ये तुम्ही अध्ययन अनुभव कृती लिहू शकता किंवा कृतीची मालिका अशा प्रकारे लिहिता. सुलभक, सुलभकमध्ये इथे शिक्षक राहणार आहे, पालक राहणार आहे, वर्गमित्र राहणार आहे. साहित्य, आता तुम्ही जे साहित्य वापरता ते साहित्य घेणार आहे. आपल्या शाळेमध्ये शैक्षणिक पेट्या आल्या, विषय म्हणजे गणित आणि मराठीच्या शैक्षणिक पेट्या, त्या गणित मराठीच्या शैक्षणिक पेट्याचा आपल्याला वापर करायचा आहे. अपेक्षित अध्ययन क्षमता जे पंधरा पंधरा दिवसाचे आपल्याला ही दिले आहेत, काय दिले आहेत आपल्याला कालावधी दिला आहे, तो कालावधी इथे घ्यायचा आहे. ज्या पंधरा दिवसाचा तुम्ही आराखडा बनवता, आता मी सहा पा सहा एप्रिल ते एकोणीस एप्रिल या कालावधीमध्ये आराखडा राबवणार आहे. आणि इथे बघा अपेक्षित कालावधी स्तर प्राप्त अप्राप्त, म्हणजे ह्या पंधरा दिवसामध्ये त्या विद्यार्थ्याने स्तर गाठला की नाही हे आपल्याला लिहायचं आहे. आता तुम्ही इथे एक मुद्दासुद्धा ॲड करू शकता की तुम्ही राबवलेले वि म्हणजे विविध उपक्रम. आता विद्यार्थ्यांना अपेक्षित स्तर गाठण्याकरता तुम्ही शाळा स्तरावर कोणकोणते उपक्रम राबवले इथे तो मुद्दा तुम्ही वाढवू शकता किंवा तुम्हाला अधिक मुद्दे आपल्या आवडीनुसार किंवा आवश्यक असेल तर तो मुद्दे टाकू शकता. पण तुम्ही एवढे मुद्दे सफिशियंट आहेत, इथे एक मुद्दा तुम्ही राबवलेला उपक्रमाचा करू शकता आणि तुमचा जो आराखडा आहे तो परिपूर्ण होईल. आता बघा इथे मी काय केलं आहे, माझ्याकडे दोन वर्ग आहे, माझ्याकडे व दोन वर्ग आहे. एका वर्गामध्ये दहा विद्यार्थी आहे, दुसऱ्या वर्गामध्ये वीस विद्यार्थी आहे, म्हणजे असे एकूण तीस विद्यार्थी आहे. आणि या तीस विद्यार्थ्याचा मला कृती आराखडा तयार करायचा आहे. तर मी काय केलं, दोन्ही वर्ग एकत्र घेतले. आता कौशल्य वाचन, या कौशल्य वाचन अंतर्गत एकूण ज्या क्षमता आहेत, एकूण कौशल्य वाचन अंतर्गत एकूण ज्या पंधरा क्षमता आहे त्या पंधरा क्षमतानुसार मी स्तर निश्चिती केली. बघा आता तुम्हाला स्तर निश्चित केली, याचं समोरचं तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे स्तर निश्चित केली. बघा आता हे बघा इथे वाचन जो मुद्दा आहे, या वाचन मुद्द्यामध्ये बघा इथे एक दोन तीन चार म्हणजे असे पूर्ण पंधरा मुद्दे आहेत. या पंधरा मुद्द्यानंतर जो विद्यार्थी जिथे ज्याचा स्तर शेवटचा आहे, समजा आता एक कोणाचा सातवा आहे, कोणाचा आठवा आहे, कोणाचा नववा आहे, तर मी काय केले असे तिसही विद्यार्थ्यांचे जो स्तर आहे त्याचं संकलन केलं की सातव्या स्तरामध्ये विद्यार्थी किती आहेत, नवव्या स्तरामध्ये एकूण तीसही विद्यार्थी कशामध्ये, कौशल्य वाचन आणि भाषा, एकूण तीस विद्यार्थी. यामध्ये कोण, आता याच्यामध्ये बघा जे पूर्ण निपुण आहे, ज्याने शेवटला स्तर गाठला आहे, म्हणजे कोणता पंधरावा स्तर गाठला, या हा जो पंधरावा स्तर गाठला त्या विद्यार्थ्याला मी सोडलं, त्याला कृती आराखड्याची आवश्यकता नाही, त्याला काही उपचार करण्याची आवश्यकता नाही. म्हणजे समजा आता म्हणजे आपण एखाद्याला म्हणजे आपण समजा डॉक्टरकडे गेलो, डॉक्टरकडे गेल्यानंतर आपल्याला काही आजार आहे, त्या आजारावर डॉक्टरनं निदान केलं आणि त्यानुसार आपल्याला त्या निदानानुसार आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला त्याच्यावर उपचार करायचा आहे. आणि कृती आराखड्याचा तोच आपल्याला एक संबंध आहे की आपल्याला विद्यार्थ्याला उपचार करायचा आहे की त्यांना कोणत्या प्रकारचं म्हणजे कोणत्या स्तरमध्ये तो मागे राहिला, म्हणजे एक आजारच पकडू घ्या, म्हणजे आपला जो कृती आराखडा आहे तो विद्यार्थ्यांच्या स्तरानुसार राहणार आहे आणि जो विद्यार्थी जिथे मागे राहिला त्या विद्यार्थ्याला तिथून समोरच्या स्तराचा, समजा सातव्या स्तरामध्ये तो त्याने सातवा स्तर गाठला आहे आणि आठव्या स्तरापासून समोरच्या स्तरापर्यंत मागे राहिला, तर मग आठवा, नववा, दहावा तर पंधरा स्तरापर्यंत त्याला काय करायचं आहे, आपल्याला स्तर आपल्याला गाठण्याकरता त्यांना कृती आराखडा तयार करायचा आहे आणि त्यानुसार त्याला शिकवायचं. आता बघा इथे मी तुम्हाला जे कौशल्य वाचन हे दाखवलं आहे आणि त्या अंतर्गत कृती आराखडा मी तयार केला आहे. बघा इथे कौशल्य वाचनानंतर आता मी स्तर सहा आहे, ह्या स्तर सहामध्ये माझे एक दोन तीन चार विद्यार्थी आले. आता हे चार विद्यार्थी कसे आले आहेत हे बघा इथे अनुक्रमांक वर्ग एक दोन तीन चार अनुक्रमांक लिहिले आहे, वर्ग तिसरीचे दोन आहेत, चौथीचे दोन आहे, स्तर सहामध्ये घेतले. आता हे काय आहे, प्राप्त करायच्या क्षमतानुसार स्तर आहे. आता समोरचा बघा, समोरचा जो मुद्दा आहे यामध्ये अध्ययन अनुभव कृती, इथे कृतीची मालिकासुद्धा आता त्याला शब्दापासून वाक्य तयार करणे करण्याचा सराव करून घेतात, वाक्यपट्ट्या वाच वाचन करण्यास सांगतात, त्याच्यामध्ये सुलभक म्हणून शिक्षक घ्या, पालक घ्या किंवा वर्गमित्र घ्या. साहित्य म्हणून बघा साहित्यपेटी घेतली, वाक्यपेटी घेतली, शब्द चार्ट घेतला आणि याच्यामध्ये तुम्ही कसं जे मुळाक्षरे चार्ट घेऊ शकता, चौदा कडी चार्ट घेऊ शकता, गणित पेट्या घेऊ शकता, असे तुम्ही याच्यामध्ये ॲडिशन करू शकता. अपेक्षित कालावधी आपल्याला पंधरा दिवसाचा जो कालावधी आहे तो घेतला, इथे पाच एप्रिलपासून सुद्धा तुम्ही घेऊ शकता आणि वीस तारखेपर्यंतसुद्धा घेऊ शकता. असा पंधरा दिवसाचा आपल्याला कालावधी जोडून आहे. इथे तुम्हाला जे उपक्रम राबवायचे आहे तिथे लिहू शकता, इथे मुद्दा एक कॉलम करू शकता की राबवण्यात येणारा उपक्रम आणि जर स्तर पंधरा दिवसामध्ये प्राप्त झाला तिथे प्राप्त लिहायचा आहे, अप्राप्त लिहायचा, समजा जर त्याला स्तर प्राप्त झाला नाही तर अप्राप्त लिहायचा आहे. आता बघा इथे स्तर प्राप्त झाल्यानं जर झाला नाही तर त्यांना पुन्हा त्याच स्तरापासून समोरचा आपल्याला काय करायचं, उपचारात्मक करायचा आहे. बघा आता स्तर सातमध्ये इथे दोन विद्यार्थी आहे, मग त्यांच्यानुसार मी इथे काय केलं आहे, मला जे बघा इथं प्राप्त करायचा स्तर क्षमता स्तर म्हणजे जी जो सातवा स्तर आहे त्या सातव्या स्तरामध्ये मला काय शिकवायचं आहे ते इथे लिहिलं आहे. त्यानंतर वाक्य त्याला कोणते अनुभव द्यायचे आहे, अध्ययन अनुभवाची कृती, मी कोणती कृती त्याच्या त्यांच्याकडून करून घेणार आहे, वाक्य वाचनाचा सराव करावे सांगतात, जोडाक्षराचा सराव करायला सांगतात, जोडाक्षरे लहान वाक्य वाचनाचा सराव करायला सांगतात, अशा प्रकारे आहे. आणि इथे साहित्य वापरलेले आहे, इथे कालावधी दिलेला आहे आणि मी उपक्रम राबवले. उपक्रमांतर्गत मी कसं केलं आहे, जादा वर्ग घेतले आहे त्याचे एक तास जादा वर्ग घेतले आहे, त्यासाठी मी कृती पुस्तकं तयार केले आहे. आता तुम्हाला जर समजा वाटलं वाटलंच का कृती पुस्तिका कोणत्या तयार केल्या तर मी तुम्हाला कृती पुस्तिकासुद्धा व्हॉट्सअपवर पाठवू शकतो. मग आता स्तर नऊमध्ये एक मुलगी आहे. आता मी स्तर जे क्षमता आहे स्तरानुसार इथे लिहिले आहे, परिचित मजकुरातील तीन ते पाच सोप्या शब्दांनी तयार झालेली वाक्य लहान वाक्य वाचतो. त्यानंतर इथे आपल्याला दहावा स्तर बघा, इथे जो दहावा स्तर आहे या दहाव्या स्तरमध्ये कसे आहेत, चार विद्यार्थी आहे आणि इथे तिसऱ्या वर्गाचे काही विद्यार्थी आहे आणि इथे बघा काय दहाव्या स्तरमध्ये परिचित मजकुरातील तीन ते चार शब्दांनी तयार झालेली जोडाक्षरयुक्त लहान वाक्य वाचतो. मग इथे मी त्यांना अध्ययन अनुभव कोणते दिले आहे, वेगवेगळे अक्षरसमूह जोडाक्षर तयार करण्यास सांगतात, तयार जोडाक्षरापासून जोडशब्द तयार करण्यास सांगतात आणि अशा सांगतात जोडाशब्द जोडशब्दाच्या पट्ट्या तयार करतात. इथे मी अक्षरकार्ड जोडशब्द हे साहित्य वापरलं आहे आणि त्यानंतर इथे मी कालावधी लिहिला आहे आणि स्तर प्राप्त व्हायचा आहे अजून, कारण की आता मी आताच कृती आराखडा तयार केला आहे, वेळ व्हायचे पंधरा दिवस व्हायचा आहे, त्यामुळे मी लिहिलं नाही. आता बघा ह्या कृती आराखडा तयार झाला. आता समोरचे जे स्तर आहेत आता त्याच्यानुसारही मी इथे घेतलेलं आहे दहा स्तर. दहा स्तरानंतर इथे बघा काही विद्यार्थी अकरा स्तरामध्ये आहे, समजा आता दोन विद्यार्थी आहे, एक तिसरीचे आणि चौथीचे अकराव्या स्तरामध्ये आहे. परिचित मजकुरातील तीन ते चार तीन ते पाच सोपे शब्दांनी व जोडाक्षरे असलेले तयार झालेले लहान वाक्य अचूकपणे विरामचिन्हासह वाचतो. मी आता त्यांना अध्ययन अनुभव कोणते दिले आहे बघा, इथे वेगवेगळ्या शब्दपट्ट्या देऊन वाक्य तयार करण्यास सांगतात, शब्दडोंगर वाचन लेखन करण्या करून घेतात, विरामचिन्हाची ओळख करून घेतात, अर्धवट वाक्य पूर्ण करून घेतात, वेगवेगळ्या ठिकाणी विरामचिन्हे लावून वाक्याचा अर्थ बदलतो हे लक्षात आणून देतात. त्यानंतर इथे बघा मी साहित्य जे वापरलं, मराठी विषय अध्ययन समृद्धी साहित्य संच, जादुई पिटारा, परिच्छेद उतारे, त्याच्यानंतर इथे सुलभक म्हणून शिक्षक पालक विद्यार्थी घेतलेले आहे. आणि इथे बघा स्तर तेरा अंतर्गत मी हे दोन्ही वर्गाचे विद्यार्थी घेतले आहे, स्तर चौदा अंतर्गत हे विद्यार्थी घेतले आहे. तर मित्रांनो आता तुम्हाला समजलंच असेल की कृती आराखडा अंतर्गत कोणते मुद्दे घ्यायचे आहे. काय घेतला मी, अनुक्रमांक लिहून घ्या तुम्ही, अनुक्रमांक, वर्ग, विद्यार्थ्याचे नाव, प्राप्त करायच्या स्तर, क्षमतानीय स्तर, अध्ययन अनुभव कृती किंवा कृतीची मालिका, सुलभक, साहित्य, अपेक्षित कालावधी आणि इथे अपेक्षित कालावधी बाजूला तुम्हाला राबवायचे उपक्रम, अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, कॉलम तयार करायचे आहे. शेवटीचा कॉलम आहे अपेक्षित कालावधीत प्राप्त अप्राप्त क्षमता आपल्याला म्हणजे त्या विद्यार्थ्याला स्तर प्राप्त झाली आहे की नाही, अशा प्रकारे आपल्याला हा कृती आराखडा तयार करायचा आहे. तुम्हाला वाटल्यास तर मला व्हॉट्सअपवर हाय मेसेज पाठवा, मी तुम्हाला हा कृती आराखडा बनवून पाठवेल. म्हणजे तुम्हाला कसं कोणत्या स्तरा अंतर्गत आपल्याला अध्ययन कृतीचे अनुभव काय लिहायचा, हे अध्ययन कृतीचे अनुभव लिहायला थोडासा त्रास जातो, कारण की मला शोध घ्यायला लागला, त्याचा थोडासा अभ्यास करावा लागला आणि त्यानुसारच मला हे तयार करावं लागलं. म्हणजे सहज काही मिळालं नाही आहे, मी शोधलं आणि त्यानंतर याच्यावर विशेष अभ्यास करून मी हे अध्ययन अनुभव कृती इथे लिहिली आहे. आता बघा इथे तुम्हाला एक सोपं सांगतो, प्राप्त करायच्या क्षमतानीय स्तर तुम्हाला इथे तुमच्या जे आपण घेणार आहेत आपण समजा इथे वाचन, इथे एक नाही स्तर इथेच दिले आहे, तेच आपल्याला घ्यायचे आहे कृती आराखडा. म्हणजे वर्णमालिकेतील बा प पहिला स्तर, दुसरा स्तर, तिसरा स्तर, म्हणजे जे विद्यार्थी जिथे ज्या जो विद्यार्थ्याचा शेवटला स्तर आहे, समजा सहावा शेव शेवटला स्तर आहे, तर सातव्या स्तरापासून आपल्याला शिकवायचं आहे, उपचार करायचे याच्यावर, तर सातव्या स्तरापासून आपल्याला सुरुवात करायची आहे. बघा इथे स्तर दिलेले आहे, यानुसार आपल्याला स्तर घ्यायचे आहे. तर मित्रांनो आपल्याला नक्कीच या व्हिडिओचा फायदा होईल आणि स्तर निश्चिती झाल्यानंतर आपल्याला कृती आराखडा करता येईल. तर मित्रांनो, हा कृती आराखडा भाषामध्ये मी कौशल्य जे वापरलं आहे वाचन या अंतर्गत तयार केलेला आहे आणि यामध्ये एक ते पंधरा मुद्द्याअंतर्गत निश्चिती झाल्यानंतर कोणता विद्यार्थी कोणत्या स्तरामध्ये मागे आहे. आता काही काही विद्यार्थ्याचे स्तर तिसरे चौथीच्या विद्यार्थ्याचे स्तर काय केले सारखे आले, त्यांना मी एकत्र घेतलं. म्हणजे मला कसं प्रत्येक विद्यार्थ्यासाठी कृती आराखडा तयार करताना खूप त्रास झाला असता, म्हणून मी चार चार विद्यार्थी, पाच पाच विद्यार्थी ज्याचे स्तर एकसारखे आहेत बघा, नाही तर कोणते विद्यार्थी कुठेही घेतले आणि त्याचा एकच कृती आराखडा बनवला चालणार नाही, कारण की याच्यावर पर्यवेक्षण यंत्रणाचं खूप लक्ष आहे का तुम्ही प्रत्येक विद्यार्थ्यांच्या स्तरानुसार आराखडा बनवला काय, म्हणजे विद्यार्थी कोणत्या स्तरामध्ये मागे राहिला त्याचे कृती आराखडे तयार केले काय, हे प्रत्येक पर्यवेक्षण यंत्रणा पाहत आहे. तुमचा एकच कृती आराखडा, काही काही जणांना खूप जणांनी काय केलं की रेडीमेड ग्रुपवर आलेले कृती आराखडे काढून काढले आणि ते दाखवले. तसं नाही करायचं. आपल्याला प्रत्येक विद्यार्थ्यांचा जे विद्यार्थी आता कृती आराखडा कोणाचा तयार करायचा आहे, जे विद्यार्थी क्षमतेमध्ये मागे राहिले. आता समजा एखाद्या विद्यार्थ्यांना पंधरावी श जे स्तर आहे, जो पंधरा स्तरापर्यंत तो त्याने पूर्ण केले पंधरा स्तर, तो निपुण झाला, पंधरा स्तरामध्ये निपुण झाला, त्याचा कृती आराखडा तयार करायचा नाही. समजा जर एखादा विद्यार्थी तेराव्या स्तरामध्ये त्याच्या शेवटला जो स्तर आहे तो तेरा तेरा आहे, तर मग त्याला चौदा पंधरा शिकवावं लागेल. या दोन स्तराचा कृती आराखडा तयार करायचा. एखादा विद्यार्थी तुमच्या वर्गातल्यामध्ये अध्ययन अक्षम असेल तर तो चौथ्या स्त स्तरामध्ये थांबला असेल, त्याला पाचव्या स्तरापासून आपल्याला कृती आराखडा तयार करायचा आहे. तर एक नमुना दाखल आपल्याला सोपं जावे म्हणून हा कृती आराखडा मी दाखवला आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि या व्हिडिओद्वारे तुम्ही कृती आराखडा बनवा. काही समस्या असेल तर मला मॅसेज करा, मी आपल्या मॅसेजचं रिप्लाय देईन. आणि फेस यूट्यूबवर मला मॅसेज न करता माझा जर नंबर असेल, मी जेव्हा पोस्ट शेअर करतो तर त्या पोस्ट शेअर केल्यानंतर माझा नंबर येतोच, त्यावर मॅसेज करा, मी तुम्हाला कृती आराखडा पाठवीन आणि काही संबंधित समस्या असेल तीसुद्धा तुमची सोडवल्या जाईल. धन्यवाद.